बाबासाहेब म्हस्के युवा नेता, काँग्रेस पार्टीचा, सिंदखेडराजा मतदारसंघाचा, आज सावकर स्टेशनमध्ये आलेलो आहे. शेतकऱ्याची आज मोठा मोठा नुकसान झालेले आहे. आज ह्या मुरलीधर मांटे यांनी मोठ्या कष्टाने एक ओलती करण्यासाठी एक एअर खणली होती. आज रोजी यांना दोन लाखापर्यंत एअर मोठी कष्ट करून एअर खणली होती. आज या मागच्या आठवड्यात मोठ्या संख्येनं जास्त प्रमाणे पाऊस झाला. ढगफुटी पावसामुळं आज या शेतकऱ्यांची एअर ढसळली. काय झालं तर तुमच्या याला पावसामुळं ढसळून आणि किती खर्च आला त्याला? दोन तीन लाख. मोठ्या कष्टाने गेलता ना तुम्ही. तर प्रशासनाने तलाट्याला टाईट करून इथं सर्वे करून आज रोजी या शेतकऱ्याला मोठी मदत भेटावं हीच आमची काँग्रेस पार्टीच्या वतीनं अपेक्षा आहे. नाही तर आम्ही मोठ्या संख्येने प्रशासनाला आज रोजी प्रशासनाला आम्ही बरेचसे काही अडीअडचणी सांगतो सावकर मधल्या, पण प्रशासन याच्यावर दुर्लक्ष देतो. आम्ही याचा प्रशासनावर जाहीर निश्चित करतो. यांनी तत्कालीन या सावकर मध्ये आठ दुष्काळीमुळं दुष्काळीमुळं मोठा पाऊस झाला, ढगफुटीमुळं पावसामुळं मोठी नुकसान झाली या सावकर मध्ये. या प्रशासनाने या सावकर परिसरात जिथं जिथं नुकसान झाले यांचा सरसगट सर्वे करून वरती पाठवणे आणि यांना तात्कालीन साहेब म्हस्के शेतकऱ्याचा कैवारी, सिंदखेडराजा मतदारसंघाचा युवा नेता म्हणून काम बघतो. आज सावकर स्टेशनमध्ये
पुढे महाराज.
अति दुष्काळीमुळं मोठी नुकसान झाली. आपले सावकर स्टेशनचे मुरलीधर मांटे यांनी मोठ्या कष्टाने मेहनत करून एक ओलिती करण्यासाठी एक मोठी एअर खणली होती. आज या मागच्या आठवड्यात मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि मोठे नुकसान झाले. बघून घ्या तुम्ही, ही पहा एअर. यांना काय ह्या मागच्या आठवड्यात पाऊस पडला तर पुरी एअर ढसळली आणि यांची मोठी नुकसान झाली. यांना प्रशासनाने इथं तुरंत येऊन सर्वे करून यांचा तलाट्याला सांगून ये रीती सर्वे करून यांना तात्कालीन मदत भेटावं ही माझी बाबासाहेब म्हस्केची रिक्वेस्ट यांना. नाही तर विसार आहे. यांनी जर तत्काळ यांना मदत नाही दिली तर आम्ही शेतकरी पुरे सावकार एजंटचे आणि सिंदखेड राजाचे पुरे रस्त्यावर उतरू, कारण की स- शेतकऱ्यावर मोठा संकटाचा काळ झाला या अं, मुरलीधर म- मांटेचा. यांना नुकसान भरपाई भेटायलाच पाहिजे. आणि ह्या ढगफुटी पावसामुळं सावखेड स्टेशनमध्ये बरेचसे नुकसान झाली. तलाट्याने तुरंत ह्या भागातली सावकार एजन्सी सरसकट सर्वे करून आणि त्याचं काय नुकसान झाले असेल त्यांचे सरसकट करून अं, वरती पाठवून यांचा पंचनामा करावे आणि यांना मदत भेटावी, हेच माझ्या बाबासाहेब मस्केचा यांना इशारा. यांनी मदत नाही जाहीर केली तर आम्ही आज रोजी सावकार एजन्सीचे सर्व शेतकरी घेऊन आज रोजी रस्त्यावर उतरू आणि यांना धडा शिकू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.